ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कामधेनू दूध संस्थेच्या 13 जागांसाठी 50 अर्ज, निवडणूक प्रतिष्ठेची व अटीतटीची होणार असल्याची मौजे वडगाव येथे चर्चा. मौजे वडगाव तालुका हातकणंगले येथे कामधेनू सहकारी दूध संस्थेच्या निवडणुकीत 13 जागांसाठी 50 अर्ज दाखल झाले. गुरुवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख होती.
आज अर्जाची छाननी होती. सोमवारी दिनांक 12 पात्र उमेदवारांची यादी प्रसिद्ध होईल. 26 फेब्रुवारीपर्यंत माघार, 27 फेब्रुवारीला अंतिम यादी व चिन्हाचे वाटप होईल. सर्वसाधारण गट 8 जागांसाठी 29 जणांची अर्ज भरले असून अनुसूचित जाती जमाती गटात एका जागेसाठी 4 अर्ज, भटक्या विमुक्त जाती जमाती गटात एका जागेसाठी 3 अर्ज, तर इतर मागासवर्गीय गटात एका जागेसाठी 5 अर्ज आणि महिला राखीव गटातील 2 जागांसाठी 9 अर्ज दाखल झाले आहेत. आजच्या छाननी प्रक्रियेमध्ये संयुक्त ग्रामविकास आघाडी पॅनलचे 13 जागांसाठी 27 अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी छाननी प्रक्रियेमध्ये 7 अर्ज बाहेर निघाले आहेत, तर 20 अर्ज पात्र ठरले आहेत. जय शिवराय पॅनलतर्फे 13 जागांसाठी 23 अर्ज दाखल झाले. एक अर्ज छाननी प्रक्रियेमध्ये बाहेर निघाला, तर 20 अर्ज पात्र ठरले. या छाननी प्रक्रियेमध्ये 2 अर्ज सोमवारपर्यंत अनिर्णित ठेवण्यात आले आहेत. ही निवडणूक प्रक्रिया अटीतटीची होणार असल्याची मौजे वडगावमध्ये चर्चा रंगताना दिसत आहे. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.